नमस्कार, आज मी आपल्यासाठी turdalichi recipe घेऊन आले आहे. ज्यावेळी तुमच्याकडं भरपूर वेळ असेल आणि काहीतरी वेगळं चमचमीत खाण्याची इच्छा असेल त्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. चला मग आता वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊ. याच्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी ही तुरडाळ घेतली आहे. साधारण वजनाने 125 ग्राम आहे. आता ही तुरडाळ आपण एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेणार आहोत. आपली तुरडाळ आता धुवून झाली आहे. आता याच्यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळं डाळ लवकर शिजली जाते. आणि ही मी कुकरला लावून एक 3 ते 4 शिट्ट्या काढून अगदी छान अशी डाळ शिजवून घेणार आहे. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला पाहून घेऊ. यासाठी मी इथे एक तमालपत्र घेतलेलं आहे, 2 इंचाचा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 3 हिरव्या वेलची घेतलेत, 6 मिरी घेतलेले आहेत, 5 बदाम फुलाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 लवंगा घेतलेले आहेत आणि हा पोहे खायचा चमचा आहे, याने मी अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप घेतले आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा शहाजिरे आणि अर्धा चमचा खसखस आणि एक 6 मी सुक्या खोबऱ्याचे असे काप घेतलेले आहेत. त्याच्यासोबतच मी हा एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. हे दोन्ही मी असे उभे चिरून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हा लोखंडी पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे तमालपत्र मी या पद्धतीनं असे तुकडे करून घालत आहे. त्याच्यासोबतच दालचिनीचेही मी हे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून भाजायला सोपं जाईल. आणि याच्यामधला मी जो अख्खा खडा मसाला आहे तो सुरुवातीला घालून घेत आहे आणि याच्यासोबत मी याच्यामधले फक्त धने घालून घेत आहे. आता हा खडा मसाला आपल्याला सुरुवातीला परतून घ्यायचा आहे. या मसाल्याला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळं आपण हे सुरुवातीला अगदी 1-2-3 मिनटं वास येईपर्यंत छान असे हे परतून घ्यायचे आहेत. हे थोडे भाजत आले की मग आपण याच्यामध्ये हे उरलेले शहाजिरे, जिरे, बडीशेप घालून घेणार आहोत आणि हे अगदी 2 मिनटं छान असं या मसाल्यांच्या सोबत भाजून घेणार आहोत. हे पहा, तमालपत्र अगदी सहज हातानं मोडलं जातं. याचा अर्थ आपला मसाला आता छान भाजला गेला आहे. तो काढून घेऊ आणि मग त्याच पॅनमध्ये मी हे सुकं खोबरं घातलेले आहेत. हे अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
हे पहा, खोबरं अगदी छान लालसर झालं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि गरम पॅनवरतीच मी ही खसखस घालून घेत आहे. याच्यावरती ही आपली एवढी खसखस भाजून निघते जेवढा पॅन आपला गरम असतो त्याच्यावरती. आता हे छान भाजले गेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण हा भाजलेला मसाला घालून घेऊ आणि याची सुरुवातीला आपल्याला बारीक पूड करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला ही पूड करून घ्यायची आहे. जितकी बारीक करता येईल तितकी बारीक आपल्याला ही पूड करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्येच मी आता हे भाजलेलं खोबरं आणखीन ही खसखस घालून घेत आहे. सुरुवातीला याचे पाणी न घालता मी याचे वाटण तयार करून घेणार आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून पेस्ट करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला याची मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हा आपला मसाला तयार झाला आहे. आपण आता डाळ पाहून घेऊ. हे पहा, छान डाळ शिजली गेली आहे आपली. आता ही आपल्याला छान अशी घोटून घ्यायची आहे. याच्यासाठी हे असं आपण पळीनं छान असं स्मॅच करून घेऊ किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरलाही हे लावू शकता. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, आणखीन मस्त अशी घोटून घेतलेली आहे. हे पहा, छान आपली डाळ आता घोटून तयार झाली आहे. या पद्धतीनं आपल्याला करून घ्यायची आहे. आता मी गॅसवरती भांडं ठेवून त्याच्यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये मी एक तमालपत्र, एक मोठी वेलची आणि आपण जो कांदा घेतला होता तो मी उभा चिरून घेतलेला आहे, तो या ठिकाणी मी घालून घेत आहे. आता आपल्याला हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते. आणि याच्यामध्ये जे मसाल्याचे प्रमाण आपण घातलेले आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही घ्या, जेणेकरून मसाला अगदी बरोबर पडला जाईल. कांदा छान भाजला आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट या ठिकाणी मी घातलेली आहे. हेही आपण 2 मिनटं वास येईपर्यंत परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जो टोमॅटो घेतला होता तो मी उभा चिरून घेतला आहे, तो ह्या ठिकाणी मी घालून घेत आहे. आता हा टोमॅटोही आपल्याला ह्या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आणि थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जी मसाल्याची पेस्ट तयार केली होती ती या ठिकाणी मी घालून घेत आहे. आणि हे 2 मिनिट हलवल्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण कोल्हापुरी लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर या ठिकाणी घातलेली आहे. आणि हा मसाला अगदी छान असा तेल सुटेपर्यंत 1-2-3 मिनटं मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि हा परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जी घोटून घेतलेली डाळ होती ती घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी डाळ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळे मी तुम्हाला ती दाखवू शकत नाही आहे. पण हा मसाला परतल्यानंतर याच्यामध्ये मी ही डाळ घालून घेतलेली आहे. आणि याच्यासोबतच मी साधारण अर्धा ग्लास पाणी या ठिकाणी घातलेलं आहे.
आता मी आणखीन एक ग्लास याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. आता आपल्याला ही डाळ अगदी घट्ट होईपर्यंत मंद आचेवरती छान भरपूर वेळ अशी शिजवून घ्यायची आहे पुन्हा एकदा. त्याच्यासाठी मी अशी अर्धवट प्लेट ठेवून मंद गॅसवरती अर्धा पाऊण तास मी अशी छान याला शिजवून घेतलेली आहे. हे पहा, अगदी छान घट्ट झाले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या स्टेपमुळेच ह्या डाळीला खूप टेस्ट येते. हे तुम्ही आवर्जून करा. याच्यासाठीच मी सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्हाला जर वेळ असेल तरी तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. खूप छान भाताबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही याच्यासोबत जिरा राईस आवर्जून करा, अतिशय सुंदर लागते ही डाळ. सगळेजण आवडीनं खातील अशीच ही रेसिपी आहे. आणि ज्यावेळी आपल्याला भाजीला काही नसतं त्यावेळी तर तुम्ही नक्की करून पहा एकदा. आता याच्यावरती तडका देण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे तूप गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा लसूण चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे. चिमूटभर मी हिंग घालत आहे आणि त्याच्यासोबतच 2 लाल मिरच्या मी या ठिकाणी घालत आहे. आता हे थोडंसं तडकल्यानंतर याच्यामध्ये मी हे घालून घेत आहे. ही स्टेपसुद्धा तुम्ही आवर्जून करा, याच्यामुळेही टेस्टमध्ये आणखीन भर पडते. ही डाळ थंड झाली की आणखीन घट्ट दाटसर अशी होते. तुम्ही ही कडक रोटीसोबतही खाऊ शकता, त्याच्यासोबतही
खूप मस्त लागते.
आणि आपली ही रेसिपी आता तयार झाली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.